परमपूज्य युगपुरुष क्रांतीसूर्य समता नायक महामानव क्रांतीवीर थोर समाज सुधारक जगज्योती महात्मा बसवेश्वर यांना त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. चलो नांदेड, चलो नांदेड, चलो नांदेड, बसव महामोर्चा. परमपूज्य राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या दिव्य नेतृत्वाखाली नांदेड ते भव्य बसव महामोर्चा. दिनांक 22 जानेवारी 2017 रविवार सकाळी 11 वाजता. ठिकाण नवीन मोंढा ते जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड. अरे जो नाही येणार 22 तारखेला तो कलंक ठरेल लिंगायत समाजाला. एकत्र येण्याची संधी लाभली आपणाला, चुकू नका या संधीला. एकत्र येण्याची संधी लागली आहे लिंगायत बांधवांना, नांदेड गाजवायचं आहे आपल्याला. जेवढे लिंगायत येतील मोर्चाला जाग.